नमस्कार मित्रांनो मित्रांनो pik vima काढलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा विमा काढलेला आहे आणि अद्याप त्यांना पीक विम्याची रक्कम ही मिळालेली नाही, आता त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. आता लवकरच या शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम ही मिळणार आहे. मित्रांनो, मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरासरी एवढा पाऊस झाला नसल्याने शेतकरी बांधवांची चिंता वाढलेली आहे. अशामध्ये राज्यात कोरडा दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी देखील जोर धरत आहे. ज्या शेतकरी बांधवांनी शेतातील पिकांचा विमा काढलेला आहे अशा शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की आता लवकरच शेतकरी बांधवांना पीक विमा नुकसान भरपाई ही मिळणार आहे. कारण की मित्रांनो, राज्याच्या हिश्श्यापोटी शासनाने विमा कंपन्यांना एकसष्ट कोटी ब्याण्णव लाख पस्तीस हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये एवढा निधी अनुदान वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना त्यांचा पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. महाराष्ट्र राज्यात पाच विमा कंपन्यांच्या माध्यमातून शासनाने pik vima yojana राबवली आहे. pradhanmantri pik vima योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये लाखो शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकांचा विमा हा उतरवला आहे. केंद्र शासन आणि राज्य शासनाचा हिस्सा मिळून पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विमा संरक्षण दिले जाते. परंतु अद्याप एवढे नुकसान झालेले असून सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम ही मिळालेली नाही. परंतु आता पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे, कारण की शासनाकडून राज्याच्या हिस्स्यापोटी विमा कंपन्यांना निधी वितरण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यावर्षी अनेक जिल्ह्यांमध्ये पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. मराठवाड्यातील इतर जिल्ह्यात पावसाचा मोठा खंड असल्याने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे विमा काढलेले सर्व शेतकरी विमा कंपनीकडून पीक विमा अंतर्गत नुकसान भरपाई मिळण्याची प्रतीक्षा करत आहेत. भारतीय कृषी विमा कंपनीने केलेल्या मागणीनुसार भारतीय कृषी विमा कंपनीने विम्याची मागणी केली होती. भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz General Insurance Company, I C I C I Lombard General Insurance Company, H D F C Ergo General Insurance Company, United India Insurance Company या पाच विमा कंपन्यांना राज्याच्या हिश्श्यापोटी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे पीक विमा काढून सुद्धा पीक विमा रक्कमपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. आता लवकरच अशा शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळणार आहे.